सध्या सोशल मीडियावर एक नवीन ट्रेंड येतो आहे किंवा एक नवी पद्धत येते. चुकीची माहिती शेअर करून आपणच खूप तज्ज्ञ किंवा हुशार आहोत अशा आविर्भावात वावरणारी एक मंडळी सक्रिय आहे. प्रथमतः सोशल मीडियामध्ये अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या माहिती येत असतात किंवा काही बाबी येत असतात. तर यापैकी सत्य काय आहे आणि असत्य काय आहे हे आपल्याला समजलं पाहिजे किंवा ते जाणून घेता आलं पाहिजे. असत्य जर आपल्याकडून शेअर झालं आणि पुढे ते अनेक लोकांमध्ये गेलं तर ते विष आहे आणि ते विष हे अनेकांचं नुकसान करणारं आहे. म्हणजे असत्य माहिती ही कधीही लाभदायी नसते याची जाणीव ठेवली पाहिजे. हुशार कोण आहे हे माहिती शेअर करण्यावरून ठरत नसतं. हुशारीची परिभाषा ही वेगळी असते. हुशार होण्यासाठी एक वेगळ्या प्रकारचं मापक किंवा परिमापक असतं. माहिती शेअर केल्याने कोणी हुशार आहे असं गृहीत अजिबात नसतं. परंतु सध्या पोकळ अहंकार किंवा मीपणा हा जो आविर्भाव निर्माण झाला आहे त्या अनुषंगाने खूप मोठ्या प्रमाणात चुकीची माहिती वेगवेगळ्या पद्धतीने शेअर करून आपणच किती जाणकार आहेत किंवा आपल्याला किती प्रचंड माहिती आहे अशा पद्धतीने वावरणारी मंडळी सक्रिय झाल्याने चुकीची माहिती जास्त मोठ्या प्रमाणात फॉरवर्ड होत आहे. शेवटी मुळात मूल्यमापन हा विषय असतो. ज्याच्याजवळ माहिती आहे किंवा ज्याला सत्य माहिती आहे तो आपलं अवमूल्यन करून घेत नाही किंवा अवमूल्यन होऊ देत नाही. परंतु कोणत्याही प्रकारची कसलीही माहिती शेअर करून विनाकारण अवमूल्यन करून घेण्यात नेमका कोणता मोठेपणा आहे हा मोठेपणा समजला पाहिजे. तो पोकळ मोठेपणा हा फार लाभदायक नसतो. मुळात आपण जी बाब किंवा जो विषय शेअर केलेला आहे किंवा जो शेअर करतो त्याच्यामध्ये सत्यता किती आहे किंवा त्याच्यावर पहिलं आपलं मत काय आहे किंवा त्या विषयाच्या अनुषंगाने आपली भूमिका काय आहे किंवा त्याच्यातलं सत्य असत्य आपल्याला किती समजलं हे महत्त्वाचं आहे. पण ते वाचायलासुद्धा कोणी तयार नाही किंवा ते समजून घ्यायला तयार नाही, त्याच्यामधली सत्यता तपासायला कोणी तयार नाही. फक्त फेकाफेकी, शेअर आणि फॉरवर्ड याचा अर्थ किंवा उपयोग भविष्यकाळामध्ये फार काय होईल किंवा आपण इतरांनी पाठवलेली माहिती चुकीची माहिती पुढे शेअर केल्याने आपण खूप प्रचंड विद्वान आहेत असं तर निश्चित होणार नाही, कारण विद्वत्ता ही इतरांसाठी नसते, प्रथम ती स्वतःसाठी असते. हीच बाब लक्षात यायला कोणाच्या तयार नाही. ज्ञान, बुद्धिमत्ता, विद्वत्ता ही इतरांसाठी नसते, तर ती स्वतःसाठी असते आणि त्याचा उपयोग प्रथम हे स्वतःला होत असतो. आपण मानव म्हणून जगण्यासाठी त्याचा उपयोग होतो. आपणच मानव नसू तर इतरांना आपण काय शिकवणार? इतरांना शिकवण्यासाठी स्वतःला मानव होता आलं पाहिजे. मानवता आपल्यामध्ये रुजली पाहिजे. ज्ञान त्याच्यासाठी असतं, ज्ञान फेकाफेकीसाठी नसतं किंवा ज्ञान हे शेअर अँड फॉरवर्डसाठी नसतं. याची जाणीव ही सोशल मीडियाच्या युगामध्ये किंवा सोशल माध्यमामध्ये कमी प्रमाणात दिसते. म्हणूनच असत्य माहिती फेकाफेकीमध्ये पारंगत होऊन आपण खूप विद्वान आहे असं एक नवीन ट्रेंड किंवा एक नवीन पद्धत सध्या प्रचलित आहे, परंतु ती फार काळ टिकेल किंवा त्याचा फार काही लाभ होईल असं निश्चित दिसत नाही किंवा ते शक्यप्राय देखील नाही.